विश्वरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मौजे अतनूर येथे घेण्यात आले अभिवादन कार्यक्रम. डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानिक मूल्यामुळे विविधतेने नटलेला भारत एक संघ, विनोद कांबळे यांचे प्रतिपादन. नमस्कार, KJ news India मराठीमध्ये आपले स्वागत आहे. मी मारुती गुंडिले नळगीरकर. पाहूया आजची ठळक बातमी. भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 69वा महापरिनिर्वाण दिन अतनूर येथे साजरे करण्यात आले आहे. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचारित्र्य व त्यांच्या महान कर्तृत्वाची, त्यागाची माहिती मार्गदर्शकांनी उपस्थितांना दिली. विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानिक मूल्यामुळे आज विविध जाती धर्मांनी व विविध परंपरेने नटलेला आपला भारत देश एकसंघ आहे, असे वक्तव्य विनोद कांबळे यांनी मार्गदर्शनावेळी केले. ते पुढे म्हणाले, भारतभूमी व भारतातील चालीरीती, रूढी, परंपरा वेगवेगळ्या असल्या तरी आम्ही भारतीय आहोत ही भावना मौल्यवान आहे व ही संविधानाची देण आहे, असेही ते यावेळी सांगत होते. समता, स्वतंत्र, बंधुत्व, न्याय, धर्मनिरपेक्षता ही मूल्ये देशाला एकसंघ बांधून ठेवत आहेत, असेही ते यावेळी बोलत होते. सर्वप्रथम महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात येऊन पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण अतनूर गावचे सरपंच चंद्रशेखर पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आले. तर बौद्धवंदना प्राचार्य बापूराव गायकवाड यांनी घेतली आहे. यावेळी डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्यास अतनूर नगरीचे सरपंच चंद्रशेखर पाटील, सामाजिक कार्यकर्ते विनोद कांबळे, बापूराव गायकवाड, गणेश गायकवाड, विजय गायकवाड, सूरज गायकवाड, जळबा गायकवाड यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले आहे. यावेळी अतनूरचे सरपंच चंद्रशेखर पाटील, विनोद कांबळे, प्राचार्य बापूराव गायकवाड यांच्या मनोगतातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकण्यात आला. त्यावेळी सेवानिवृत्त शिक्षक नामदेव गायकवाड, शिवसेनेचे जळकोट तालुका प्रमुख विकास सोमोसे, महफूज मनियार, ईश्वर कुलकर्णी, माजी सैनिक इस्माईल मुंजेवार, आयुब मुंजेवार, ॲडव्होकेट रमजान तांबोळी, वंचित बहुजन अध्यक्ष जैनुद्दीन अत्तार, सोहेल अत्तार, बाबू शारवाले, माणिक साळुंके, भगवान गायकवाड, आयणू महागामे, अकबर अत्तार, मैनुद्दीन मुंजेवार, बालाजी येवरे, माधव सोमोसे, रमेश बोडेवार, प्रभाकर गायकवाड, प्रमोद संगेवार, गोरोबा गायकवाड, सटवा गायकवाड, प्रकाश गायकवाड, दादाराव गायकवाड, बळीराम गायकवाड, पांडुरंग गायकवाड, विठ्ठल गायकवाड, मुकुंद गायकवाड, एकनाथ गायकवाड, गंगाधर वाघमारे, मारुती गायकवाड, रामचंद्र गायकवाड, रवी गायकवाड इत्यादी जण उपस्थित होते. हा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी गणेश गायकवाड, विजय गायकवाड, सूरज गायकवाड, जळबा गायकवाड इत्यादींनी परिश्रम घेतले असून सदर कार्यक्रमाचे आयोजन व सूत्रसंचलन तथा मोलाचे मार्गदर्शन विनोदभाऊ कांबळे यांनी केले आहे. यावेळी सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
संघं शरणं. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
गच्छामि.
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
गच्छामि.
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
तृतीयंपि धम्मं शरणं
शरणं गच्छामि.
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
पाणातिपाता वीरमदं
सुद्धा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिवर्तन दिन आपण साजरा करतो. खरं तर आजच्या दिवसाचं महत्त्व विनोदराव आणि बापूराव मामांनी सांगितलेलं आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व अतनूर येथील प्रतिष्ठित नागरिक बंधू आणि इथं जमलेले माझ्या सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर, छत्रपती शिवाजी महाराजांवर, अण्णाभाऊ साठेंवर, महात्मा बसवेश्वर महाराजांवर प्रेम करणारे जमलेले जे अतनूरवासी आहेत, या सर्वांना समक्ष घेऊन आज आपण या ठिकाणी
जळकोट तालुका प्रतिनिधी गणपत वजिरेसह KJ news India Marathi. आपण पाहत राहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.